न्यायालयाचा आदेश डावलून सांगलीत येत मारहाण, तोडफोड. सांगलीतील शामराव नगर येथील प्रकार. सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उच्च न्यायालयाने सांगलीत प्रवेश करण्यास मनाई केली असतानाही प्रवेश करून एकास मारहाण केली, तसेच वाहनांची तोडफोड केली. या प्रकरणी एका विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राजेश उर्फ सौरभ सदाशिव वाघमारे, राहणार शंभर फुटी सांगली असे त्याचे नाव आहे. सौरभ वाघमारे याच्या विरोधात खुनाच्या गुन्ह्यासह इतर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले होते. त्यामुळे उच्च न्यायालयाने त्याला सांगली जिल्ह्यात प्रवेश करण्यास मनाई केली, परंतु तरीही त्याने सांगलीत प्रवेश केला. एका लॉजवर राहण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला लॉजवर राहण्यास विरोध झाल्याने त्याने साहेल सलीम सनदी याला मारहाण केली आणि वाहनांची तोडफोड केली. या प्रकरणी त्याच्या विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.